सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाची विसर्जन मिरवणूक ही सहा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता निघणार आहे. सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाची विसर्जन मिरवणूक शनिवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता निघणार आहे. दरम्यान रविवार एकतीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या मंडळांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी सोलापुरातील हॉटेल ऐश्वर्या इथं बैठक आयोजित करण्यात आली आहे. अशी माहिती उत्सवाध्यक्ष सोमनाथ मेंढके आणि ट्रस्ट अध्यक्ष बसवराज येरटे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
रविवारी रविवार दिनांक एकतीस आठ रोजी सकाळी दहा वाजता मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळ विसर्जन मिरवणुकीस सहभागी होणाऱ्या मंडळांची बैठक आयोजित केलेली आहे ऐश्वर्या हॉटेलमध्ये. आणि बुधवारी तीन तारखेला गणेशोत्सवानिमित्त भारतीय सैनिकाचा सन्मानार्थ व डी जे बंदीच्या सम समर्थनार्थ रॅलीचे आयोजन केलेलं आहे दत्त चौकापासून. आणि तसेच गणेशोत्सव मंडळ सोलापूर शहरातील सर्व मध्यवर्ती एकत्र येऊन गणेशोत्सव काळ शेवटचे तीन दिवस सामाजिक सामाजिक व सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम रात्री बारा वाजेपर्यंत वाद्यवादनासाठी वेळ वाढवून मिळावा अशी मागणी केली होती आम्ही सगळे सोलापूर शहरातील सर्व मध्यवर्ती मंडळांनी. आणि मागणी करून माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व पोलीस आयुक्तांना आम्ही निवेदन दिलं होतं. निवेदन देऊन तात्काळ त्यांची दखल घेऊन त्यांनी लास्टचे तीन दिवस परमिशन दिले बारा ते बारा वाजता, चार तारखेला आणि पाच आणि सहा तारखेला.
डॉल्बीच्या संदर्भात आमच्या अनेक वर्षाची मागणी होती डॉल्बी बंद करा, कारण मध्यवर्ती ही फक्त पारंपरिक वाद्यावर प- आधारित आहे आणि आम्ही डॉल्बीच्या विरोधात गेलो म्हणून काल आजोबा गणपतीच्या समोर काही लोकांनी येऊन लाईट बंद करण्याचा कार्यक्रम घेतला, लाईट बंद केली, त्याचा आम्ही निषेध करतो मध्यवर्तीचा, मी ट्रस्टी अध्यक्ष या नात्याने. आणि असे प्रकार सोलापुरात होऊ नये आमचं मत आहे. आणि झाले त्यांची जबाबदारी ही पूर्ण पोलीस खात्यावर राहील. माननीय आयुक्त साहेबांना आमची विनंती, आम्ही भेटणार आहे. आणि जर पोलीस खातं त्या ठिकाणी कमी पडलं आणि जर आम्हाला मध्यवर्तीच्या कुठल्याही गणपतीला जर डॉल्बीवाले त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मध्यवर्तीची कार्यकारिणी समोर करू.
या पत्रकार परिषदेस सुनील रसाळे, संजय शिंदे, अंबादास गुत्तीकोंडा, विजय पोकाळे, गौरव जक्कापुरे आदींची उपस्थिती होती.